नमस्कार, मी Shaila Mrs faujii YouTube चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत करते. तर चला मिसेस फौजी ताई, तुम्ही भरपूर दिवसांनी शूट करताय, तर भरपूर दिवसांनी मी शूट करते आणि आज नाश्त्यासाठी शिरा बनवायचा आहे. तर म्हणलं चला शिऱ्याचा पण थोडा शूट करावं आणि तुमच्यावर गप्पा पण होतील. तर आज मी नाश्त्याला शिरा बनवते, चला तर आपण शिरा बनवूयात. तर आज नाश्त्यासाठी बघा मी रवा भाजते. आज शिव म्हणला मम्मा शिरा बनवतो, म्हणलं चल. तर तूप घातलेलं आहे मी ह्याच्यात, तुपातच फ्राय करून घ्यायचं. तर छानपैकी रवा भाजलेला आहे. मी आता प्लेटमध्ये ह्याला काढून घेते. तर ही वेलची पावडर आहे ना मिक्सरला बारीक करून घ्यायची. त्याच्यामध्ये मी जरा असं जायफळ घातले, कारण जायफळ बारीक करून टाकले जरा, म्हणजे बारीक होईल मिक्सरला. ह्याच्यात जरा साखर टाकते दोन चम्मच. साखर टाकले ना वेलची बारीक होते आणि आपल्याला असं लाडू वगैरे पोहे काय कशात पण घालता येतं. म्हणजे बारीक करून ठेवल्यानंतर शिरा. तर चला मिक्सरला फिरून घेते मी. तर बघू शकता आपली वेलची पावडर आणि जायफळ बारीक झालेलं आहे. साखर घालून बारीक केलं ना खूप छान अशी पावडर होते. तर ह्या साईडला मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे शिऱ्यासाठी आणि थोडी साखर घालून घेते. साखर जास्त नाही घालायची, चार ते पाच चमच घालते आणि जास्त गोड कोणी खात नाही. थोडी वेलची पावडर टाकूयात आपण. वेलची पावडर थोडीशी चवीसाठी आणि जायफळ. तर मी तुपात चांगला असा रवा भाजून घेतलेला आहे. तूप आता वापरायचं नाही आपल्याला. साखर जरी गरम झालं ना पाणी तर आपण घालून घेऊयात. चवीसाठी जरा मीठ पण घालायचं शिऱ्यामध्ये. आणि ना चला तर आजचा मस्तपैकी नाश्ता शिरा आहे. खूप दिवस जरा बनवला नव्हता कारण गोड शिरा जास्त कोणी खात नाही, उपमाच बनवते. थोडं थोडं घालून घ्यायचं असं छान असा शिरा. आणि जास्त असं घट्ट पण नाही आवडत कारण ना पातळच करायचं जरा. तर दोन मिनिटासाठी आपण झाकण वरती ठेवूया, कारण शितोडे उडतात त्याचे भरपूर, म्हणून दोन मिनिटासाठी ठेवूया आपण. तर बघा छानपैकी आपला शिरा झालेला आहे. आता हा शिरा मी प्लेटमध्ये काढून घेते आणि साहेबांना आणि शिवमला आणि सुहानला देते. तर आज नाश्त्यासाठी शिरा बनवला. तर शिरा झालेला आहे आणि माझा तर आहे सोमवार उपवास. हा शिरा साहेबांसाठी आहे आणि शिवम मुलांना नाश्ता दिला. आणि आता माझं बऱ्यापैकी काम आणि खूप दिवस झालं ना मला गार्डनमधला परिसर दाखवायचा होता. आणि काल दिवाळीची ना खूप साफसफाई पण केली आणि तशी झालेलीच आहे साफसफाई. तर तुम्हाला मी ना माझ्या गार्डनमध्ये कसले कसले झाड आहेत ते दाखवते.
तर हा आहे गॅलरीतला परिसर. हे पामचं झाड ना एक वर्षापूर्वी आणलेलं मी आणि गणपतीच्या वेळी डेकोरेशनला कामाला येतं. आणि हे बाबूचं झाड आहे. हे ना मी बॉम्बेवरून आणलेलं, बहिणीकडे गेले होते ना तेव्हा छोटीशी काठी आणलेली, खूप मोठं झालं ते पण. आणि हे बघा, हे वेल कशाचं आहे मला सांगा तुम्ही. असंच गेले वरती, खूप वरती पण तो वेल गेलेला आहे हा. तो आहे वेल गुळवेल. कधी कधी ना मी गुळवेल थोडं कटिंग करून सकाळच्या पारी ना पाणी पित असते त्याचा मी काढा करून. आणि मनी प्लांट पण बघू शकता, आत्ताच लावलेला आहे, खूप छान आला आहे. समोरच्या खिडकीत पण आहे, मोठा आहे मनी प्लांट, बघू शकता. आणि ह्या साईडला पण आळू लावले, आत्ताच लावले, छान आले. आळूचे गड्डे होते शिल्लक, ते लावलेत. इथं पण आळूच आहे. आणि हे ना मी माहेर गेले होते ना तेव्हा हे खाऊची पानाचा वेल आणून लावलं आहे, आता चांगला फुटायला लागला तसा. आणि इकडं आहे ना अल्वेराचं आहे बघा, ते छोटे छोटे अल्वेरा भरपूर आले, त्याला पण मला गमल्यामध्ये दुसऱ्या लावायचं आहे. आणि हे आहे ना मोगऱ्याचं झाड आहे, थंडीमध्ये खूप फुलं येतात ह्याला. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे माझं ब्रह्मकमळ, हे बघा, खूप मोठं आलेलं आहे सध्यापर्यंत बघा. त्याला दोन फुलं आलेली गेल्या महिन्यात आणि माझं लक्ष नव्हतं. मग हे पानं आहेत ना, चांगली दोन फुलं मोठी झाली, दुस आज उमलली आणि मी दुसऱ्या दिवशी पाहिलं, मग देवाला घातली मी, कारण पूजा नाही करू शकले, कारण जेव्हा फुलं रात्री बाराला उमलतात ना तेव्हा त्याची पूजा करतात. तर हे पण एक पामचं झाड आहे बघा शोचं, ते गणपती बाप्पाच्या वेळेस मला लागतात ही झाडं बाहेर ठेवा डेकोरेशनसाठी, खूपच छान दिसतात. आणि हा गॅलरीचा परिसर आहे, बाहेरचा एरिया आहे हा. इकडून बघा बाहेरून दिसते. तर हे होती आमची गॅलरीतलं म्हणजे छोटंसं गार्डन है ना, छान आहे ना. तर चला आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबूयात. जास्तीत जास्त माझा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा है ना. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूयात. Bye bye.